एका गावात बंड्या नावाचा माणूस राहत होता. बंड्या खूप गोड बोलणारा आणि मजेशीर माणूस होता. पण त्याच्या अंगणात एक हट्टी बोकड होतं, ज्याचं नाव होतं भुली. भुली इतका हट्टी होता की त्याला काहीही मागितलं तरी तो उलटच करायचा. एक दिवस बंड्या ठरवतो की आज आपण भुलीला नदीवर घेऊन जाऊ आणि तिथे त्याला अंघोळ घालू. बंड्याने भुलीच्या गळ्यात दोर बांधला आणि दोघे नदीकडे निघाले. रस्त्यात सगळे लोक बंड्याला पाहून हसत होते. अरे बंड्या, तुझा बोकड नदीत जाईल का? कोणीतरी विचारलं. बंड्या म्हणतो, जाईल ना, मी त्याला ओढून नेईन. सगळे लोक हसत हसत त्यांना पाहू लागले. नदीजवळ पोहोचल्यावर बंड्या भुलीला पाण्यात ढकलू लागला. पण भुली पाय लावून उभा राहिला आणि एक इंचही हलला नाही. बंड्याने सगळी ताकद लावली, पण भुली ठाम. तेवढ्यात गावातला एक शहाणा माणूस तिथे आला आणि म्हणाला, बंड्या, तू खूप प्रयत्न करतो आहेस, पण भुली हट्टी आहे. त्याला उलटं सांग, म्हणजे तो लगेच करेल. बंड्याला कल्पना आवडली. तो भुलीला म्हणाला, ए भुली, नदीत जाऊ नकोस, पाण्यात उडी मारू नकोस. हे ऐकताच भुलीने एका झटक्यात नदीत उडी मारली आणि पाण्यात मस्त उड्या मारू लागला. सगळे लोक खूप हसले. बंड्या पण हसला आणि म्हणाला, अरे खरंच हा माझ्या शब्दाचा बोकड नाही, हा उलटाच शब्द ऐकतो. त्यानंतर बंड्या आणि भुलीची ही गंमत गावभर चर्चेची गोष्ट झाली. तात्पर्य, कधी कधी आपल्याला गोष्टी साध्य करण्यासाठी थोडा वेगळा विचार करावा लागतो.